नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आपण आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव हा. बघूया ट्रॅक्टरमधील कांद्यांना काय बाजारभाव आहे. काय भाव जायले हो?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न का? बरं, दोन हजार एकावन्न गेलेला आहे. पहिलाच ट्रॅक्टर आहे. लाल कांदा आहे, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
चोवीसशे.
चोवीसशे. कुठला आहे कांदा?
खडक.
खडकोचा. बियाणं कोणतं होतं?
ये नारळी.
नारळी. बरं, किती म्हटले? चोवीसशे.
चोवीसशे.
चोवीसशे रुपये गेलेला आहे. खडकओझरचा कांदा आहे, नारळी बियाणं. गेला हो? काय भाव गेला?
हा गेला बावीसशे पाच.
बावीसशे पाच रुपये. कुठला आहे कांदा?
जोपूळ, चांदवड जोपूळ.
जोपूळ, चांदवड. बर, काय भाव गेला?
तेवीसशे पाच.
तेवीसशे. हाय तुमचाच आहे का?
हा हा आपला.
तेवीसशे पाच गेलेला हा. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
तेवीस साठ.
तेवीसशे साठ.
तेवीसशे साठ. कुठला आहे माल?
जोपूळ.
चांदवड जोपूळ. बर, बियाणं बियाणं कोणतं आहे?
चेंज होत राहते.
बियाणं घरचं.
घरचं आहे.
बर, काय भाव गेला?
हा तेवीसशे.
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 हाय पण तुमचाच.
चाळीस एकरवाले शेतकरी, मोठे शेतकरी आहे.
बरोबर. हा ना?
तुम्ही माझ्याकडे करा. चाळीस एकरवाले शेतकरी, मोठे शेतकरी ते.
बरोबर आहे. तीन ट्रॅक्टर आणले आज हा?
ट्रॅक्टर आणले आज.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दररोज तीन ट्रॅक्टर त्यांची मग.
दररोज तीन ट्रॅक्टर का? बरं बरं. काय भाव गेलो? बावीसशे. कुठला आहे माल?
झोपळचेच आहे माल सगळं.
जोपूळचे. बावीसशे रुपये गेलेला आहे. काय भाव गेलो?
तेवीस पंचवीस.
तेवीसशे पंचवीस. कुठला आहे माल?
गोरण.
गोहरण. बियाणं घरगुती.
घरगुती घे.
तेवीसशे पंचवीस गेलेला आहे माल. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
अडतीस गेला चोवीस.
चोवीसशे अडतीस.
तो चोवीस नव्वद गेला.
हा चोवीसशे अडतीस, हा चोवीसशे नव्वद का?
नव्वद.
हाय तुमचाच आहे का?
हो.
चोवीसशे नव्वद. कुठले?
भाटगाव दोन पावती दे रे.
भाडगाव. बरं, बियाणं कोणतं होतं?
ये नाही येत ना चायनाचं.
चायनाचं. बरं, चोवीसशे नव्वद गेलेला आहे हा. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
तेवीस बावन्न.
तेवीसशे बावन्न. कुठला आहे माल? भाडगाव. बरं, तेवीसशे बावन्न गेलेला आहे. काय भाव गेला हो आपलं?
बावीस.
बावीसशे. बावीसशे गेलेला आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला?
एकवीसशे.
एकवीसशे एक्कावन्न. कुठला आहे माल? कुंभारे.
कोलंबो.
एकवीसशे एक्कावन्न. हॅलो,
एकवीसशे ऐंशी.
एकवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? खडकवाजर. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो? तेवीसशे नव्वद. कुठला आहे माल? खडकवाजर. बर, तेवीसशे नव्वद गेलेला आहे. ठीक आहे काका.
चोवीस दहा.
चोवीसशे दहा. कुठला आहे माल? खडकवाजर. बर, भाव गेलो किती?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कांदा आहे. काय भाव गेला?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी. बर, बावीसशे ऐंशी गेलेले. पावती बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
पंचवीसशे तीस.
पंचवीसशे तीस. कुठला आहे माल?
उर्दू.
उर्दू. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. पंचवीसशे तीस गेलेला आहे.
हो, परत एकदा फिरवा ना इकडं.
माल बघू शकता.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेलो?
अठ्ठावीसशे चाळीस.
अठ्ठावीसशे चाळीस. कुठला आहे माल?
वीस
विसापूर. बियाणं?
एन डबल पत्ती चायना.
चायना, चायना डबल पत्ती. अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेलेले आहे. किती दिवसात आला हार्वेस्टला?
जो आरली येतो तो तो आणि हा सोबतच आहे.
सोबतच अडीच तीन महिने, अडीच तीन महिन्यात अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेलेला आहे. एक सारखा माल आहे सर्व. हो गेलो
अठ्ठावीस पंच्याहत्तर.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे माल?
तांगडी.
तांगडी. बियाणं?
गरवट.
घरगुती. घर अठ्ठावीसशे पंच्याहत्तर गेलेला आहे. काय भाव गेलो? अठ्ठावीस सत्तावीस सत्तावीसशे. कुठले बाबा? तांगडीचे का? बर, सत्तावीसशे गेलेला आहे माल. काय भाव गेला वा?
अठ्ठावीस पंच्याहत्तर.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे माल?
बडाना.
भाडाना. बियाणं?
नारळी.
नारळी बियाणं. अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. किती? अठ्ठावीसशे ना? काय भाव गेलो? काय भाव जायले?
तेवीसशे.
तेवीसशे. कुठला आहे माल?
खडक जात.
खडकजांब. बर, काय भाव गेलो?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीसशे. कुठला आहे माल?
रेडगाव रेडगाव.
रेडगाव. बरं, सत्तावीसशे पन्नास गेलेले. हा काय भाव गेला हो? का काय भाव गेला?
हा सत्तावीसशे अकरा.
सत्तावीसशे अकरा. कुठला आहे माल?
सातारणी.
कातरणी. बर, सत्तावीसशे अकरा. काय भाव गेलो? एकोणतीसशे एकसष्ट. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं?
नारळी.
नारळी बियाणं. एकोणतीसशे एकसष्ट गेलेला. एक सारखा माल आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
ते तिकडे पाहते पालक.
तुम्ही का? काय भाव गेला?
एकोणतीस एकावन्न.
एकोणतीसशे एकावन्न. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं?
नारळी.
नारळी का? बरं, उळं विकत्या का?
मग उळ भेटल.
बरं, काय पाहिली?
हा, पाहिली ते जसा आवाज होईल तसा.
काय पाहिली? बरं, काय नाव आपलं?
यंदा काय पंधरा नाही केली. हा, कार्तिक कदम.
नाव काय?
कार्तिक कदम.
कार्तिक कदम. बरं, नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याहत्तर एकावन्न सत्याहत्तर.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो? एकोणतीसशे. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणीचा माल आहे. एकोणतीसशे गेलेला आहे. बियाणं?
नारळी.
नारळी. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी. कुठला आहे माल?
वडनेर बरोबर.
वडनेर. बरं बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? चोवीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे माल? वडाळी बोय. चोवीसशे एक्क्याण्णव गेलेला आहे. काय भाव गेलो? बावीसशे त्र्याऐंशी. कुठला आहे माल? बाडगाव. बियाणं? बियाणं घरगुती. हा काय भाव गेला हो? किती? बावीसशे सदुसष्ट. बर, काय भाव गेला हो?
काय गेला काय गेला?
बावीसशे. कुठला आहे माल? चिंचोले. बर, काय सांगणार भावाबद्दल? भावाबद्दल परवडतंय का नाही?
भावाबद्दल काय? नाही परवडत.
नाही परवडत. किती पाहिजे भाव?
काय एक तर आवरेज नाही काय काय.
दहा हजार रुपये जरी असला तरी शेतकऱ्याला कमीच आहे. शेतकऱ्याची मेहनत आहे कमी.
बरोबर आहे, शेत मेहनत पण भरपूर आहे.
शेतकऱ्याची मेहनत शे- शेतकऱ्याची
आता आणखी भाव वाढवले खादीचे.
हा, त्यात खाद्याचे भाव वाढले आता.
आणखी अडीचशे रुपये भाव.
बावीसशे रुपये गेलेला आहे कांदा.
सगळ्याचेच भाव वाढवले.
हा ना.
आमदार खासदार राहिलं सगळं ब- बसून सगळं व्यवस्थित आहे आणि आम- आम्हाला
बर
इकडे थंडीत आला माणूस, आपण का माणूस आहे, थंडीत आला, थंडीत आला.
रात्रंदिवस रात्रंदिवस एवढा अपंग माणूस आहे.
बरं बरं एवढं
एवढं रात्रंदिवस चोवीस तास कामात अं, तरी बावीस आणि वीस रुपये त्यांच्याकडे तोंड पाहावं लागेल.
भाव कमी. बावीसशे पंधरा गेलेला आहे माल. काय भाव गेला हो कांदा?
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे. कुठला आहे? वडनेर भैरव. बर, सत्तावीसशे गेलेला आहे दादा. तेवीसशे एक. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
सत्तावीस तीस रुपये.
सत्तावीसशे तीस. कुठला आहे माल? रेडगाव. बरं, बियाणं कोणतं होतं? घरगुती. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
बावीस आठ.
बावीसशे आठ. कुठला आहे माल?
कान मंडळ.
कान मंडळी. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती का? बरं, बावीसशे आठ गेलेलं आहे.
पाण्यामुळे फास्ट नाही झाले एवढं.
पाण्यामुळं, अं, पावसामुळं का पाण्यात स्थान पडलं? पावसामुळं. बरं, पावसामुळं खराब झालेले. सफेद चट्टा आला ना. बरं, बावीसशे आठ गेलेलं आहे. अजून किती शिल्लक आहे माल?
अजून भरपूर आहे ना.
भरपूर आहे का? दहा हेक्टर आल्या. बर, चालेल. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले गोल्टी? एकवीसशे. ड्राय माल आहे एकदम. कुठली गोल्टी? आसरखेडे. बर, एकवीसशे गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
अठ्ठावीस पासष्ट.
अठ्ठावीसशे पासष्ट. कुठला आहे माल?
परसूल.
परसूल. बियाणं?
घरगुती.
घरगुती. अठ्ठावीसशे पासष्ट गेलेला आहे. एक सारखा माल आहे. काय भाव गेलो?
पंचवीसशे दहा.
पंचवीसशे दहा. कुठला आहे माल?
परसूल.
परसूल. पंचवीसशे दहा. हा, व्यापाऱ्याचा आहे का? बरं, प- पंचवीसशे दहा गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
चोवीसशे सव्वीस.
चोवीसशे सव्वीस. कुठला आहे माल?
निंबाळ.
निंबाळ. बर, चोवीसशे सव्वीस गेलेला आहे माल. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
चोवीसशे चोवीस.
चोवीसशे. कुठला आहे माल? बर, नांदूर टेक.